हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आणि मजेतच असायला हवं. तर चला आज पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर चला आजचा ब्लॉग करूया सुरू. इतका उद्योग वाढला आहे ना, कारण की आरूने आहे ना कबडचं पूर्ण म्हणजे आहे ना दिवसभरात ती कित्येक वेळात कपडे काढती टाकती आणि शिवाय खालीच असल्यामुळं ना टेबलला अटॅच एक, तर त्यामुळं ना दिवसातून ती सतरा वेळा काढीत असं काढणार काढणार. तर आता आहे ना मला तेच उद्योग वाढवून ठेवला आहे तिने. तर चला आता आहे ना आज म्हणजे तुमच्यासोबत मी सेट करणार आहे त्याचा व्हिडिओ शेअर करते. तर चला आता संपूर्ण उद्योग वाढला तो आवरूया, म्हणजेच एक कबड सेट करूया आता. तर चला आता तो म्हणजे ते काम करायला सुरुवात करूया. तर मी तुम्हाला दाखवते आता किती म्हणजे किती उद्योग वाढवून ठेवला आहे तिने. म्हणजे मीच काढलं होतं, कारण की एकदा पाच ते सात दिवसातून ना मी कायम हे म्हणजे आहे ना कबड पूर्ण आहे ना व्यवस्थित लावून असं घेतच असते. कारण की म्हणजे सारखं कपडे म्हणजे ना आपण व्यवस्थित, आणि त्यात लहान लेकरं जर घरात असले ना मग तर कोणती वस्तू जागेवर भेटेन आपल्याला हे तर कधीच शक्य होणार नाही, आणि कोणती गोष्ट व्यवस्थित राहणार हे पण होऊ शकणार नाही कधीच. असंच काय आता आमच्या आरू आणि माझ्यासोबत पण चालू आहे. तर ती वाढती उद्योग आणि माझं चालले आवरायचं काम. आता म्हणजे हेच दिवस असतात लेकरांचे पण खेळण्याचे कुदण्याचे. तर चला आता म्हणजे आहे ना कबर्ड सेट करते संपूर्ण, तर त्याचा व्हिडिओ शेअर करते तुमच्यासोबत. तर चला आता करूया सुरू. तर चला आता म्हणजे आहे ना घेते कपडे वगैरे सेट करून. तर सगळ्यात पहिल्यांदा ना आरूचे ना इतके कपडे निघले होते ना की बास काही विचारायचंच नाही. सगळ्या म्हणजे मला असं वाटत होतं पहिल्यांदा की लहान लेकरांचे म्हणजे एवढे काही कपडेच न काही नसतात, पण आता जसं आहे ना म्हणजे आरू झाली ना तसे बघते की इतके कपडे आरूचे जमा झालेत की घरीसुद्धा म्हणजे आहे ना तिचे आहे ना दोन बॅगे भरल्यात लहानपणापासूनचे ज्या कपडे आहेत ना त्याच्या सेपरेटच ठेवलेले आहेत. आणि आता पण इकडं आले म्हणजे इकडं मी तसे लहान साईजचे कपडे आहे ना घरीच ठेवून दिले, आणि इकडे येताना म्हणजे जे मोठे येतं ना तिला तर तेच आणले होते सोबत. पण ते सुद्धा आता इतके म्हणजे थोडं थोडं करता इतके जमा झालेत का बास. पाहायला गेलं म्हणजे जेव्हा असे आवरायला गेलं ना तेव्हा बघितले ना असं वाटतं खरंच इतके कपडे <laughs> म्हणजे कधी घेतले होते मी नेमके. पण असं आपण कधी पण असं बाहेर गेलो का म्हणजे आता कपडे आपल्याला नाहीत पण लेकराला माणूस घेतच, तर असेच थोडे थोडे करून तिचेसुद्धा इतके कपडे जमा झाले होते ना. तर मग का आता काय केलं मग पहिल्यांदा आहे ना सगळे कपडे काढले आणि नंतर म्हटलं की आता सगळे म्हणजे आहे ना तिचे सेपरेटच ठेवून द्यावं. म्हणजे कसं टॉप वेगळे आणि फ्रॉके वेगळ्या, त्याचबरोबर टी शर्ट्स वेगळे आणि त्याचबरोबर पॅन्टीसुद्धा वेगळ्या. मग असंच करून टाकलं होतं आता काही.
आता क चाललंय तर खरी नीट करायचं काम, पण आता कित्येक दिवस ठेवीन म्हणजे नीटनाटकं कबड ते काही सांगता नाही यायचं. आणि त्याशिवाय ना इथं म्हणजे कसं आता ला टेबलला आहे ना अटॅच असं कबड आहे खाली, आणि खाली असलं का मग तर काही विषय विचारायचंच नाही तिचं, कारण की ती जेव्हा वाटेल तेव्हा काढून पण घेणार, तिच्या मनानंच घाला मग घालून घेणार, नाहीतर मग मग माझ्याकडे येणार, मग मला हे घाल ते घाल. आणि एक शा शोधायला गेली का मग सगळे कपडे खाली काढून घेते. <laughs> असंच काहीतरी चाललं तर तिचं. आणि यामुळं म्हणजे मला आठवड्यातून एकदा दोनदा तरी संपूर्ण असे कपडे काढून आहे ना सेट करावंच लागत आहेत, कारण की म्हणजे सगळं असं व्यवस्थित नाही दिसलं तर आपल्याला पण नाही बरोबर वाटत. आणि त्याचबरोबर म्हणजे असे कपडे शोधायला गेलं ना तर वेळेवर मग ते सापडत पण नाहीत, असे सेपरेट सेपरेट नाही ठेवले तर. मग याचबरोबर ना मग तिचेसुद्धा कपड्यांच्या सगळ्या मस्तपैकी अशा घड्या घालून ठेवल्या. आणि त्याचबरोबर फौजींचेसुद्धा म्हणजे तिथेच रुमाल वगैरे असं काही होतं तर त्याच्यासुद्धा घड्या घालून घेतल्या मस्तपैकी. आणि ही आरूची एक म्हणजे फ्रॉक आहे, तिला आहे ना म्हणजे माझ्या वहिनीने दिलेली, तर तिला ती इतकी आवडते ना, म्हणजे ज्या खूप जास्त आवडते तिला. कधी पण तिच्या मनात आलं का ती मला काय म्हणते की मला मम्मा तेच फ्रॉक घाल मला. <laughs> आणि आता इथं मस्तपैकी अशा आहे ना घड्या घालून घेतल्या होत्या, पाहू शकतात तुम्ही. तिच्या रुमालांच्या सेपरेट घड्या ठेवल्या होत्या. आणि त्याचबरोबर आहे ना सगळ्यात मागं जे कपडे ठेवलेत ना हे तिला म्हणजे कुठं जायला यायला घालीन बाबा असे येतं, म्हणजे आता काही लगेच रेग्युलर वापरत नाही ती, यामुळे ते मागं ठेवले. आणि हे जे रेग्युलर वापरते का ते असे समोर ठेवले होते. म्हटलं आता पॅन्टी सेपरेट ठेवल्या आणि फ्रॉकी सेपरेट, त्याचबरोबर डेली यूजचे स काही साईडला काढून ठेवलेले होते. म्हटलं आता असेच काहीतरी ठेवून पाहावा, मग काहीतरी सापडत जाईन वेळेवर, नाही तर घाईच्या कामात ना काही सापडत नाही. मग माणूस वैतागाने इकडं तिकडं उगाच कपडे देते हे करून आणि ते तसेच पडून जातात. मग आता इथं लगेच आहे ना सगळे कपडे मस्तपैकी एका लाईनीत वगैरे लावून घेतले. म्हणजे आहे ना मागचे कपडे तिचे आहे ना फ्रॉक वगैरे मागं टाकले आणि कुठं जायला यायचे इथं ना ते समोरासमोर ठेवले. आणि त्याचबरोबर ह्या पॅन्टी म्हणजे तिला आहे ना आता दिवसभरात पॅन्टी तर जास्त लागतातच, यामुळं तिच्या पॅन्टी आहे ना समोरासमोर ठेवून घेतल्या. आणि रुमालसुद्धा, त्याचबरोबर फौजींचे रुमालसुद्धा तिच्याच कप्प्यात ठेवायला येतं. आणि मोजे आणि रुमालसुद्धा एका साईडला ठेवून दिले मस्त असे. आणि आता आवरायला घेतलेच तर म्हटलं आता या आरूचं झालं आहे आवरून मस्तपैकी असं सेट, तर माझ्या कपड्यांचासुद्धा खाली खालच्या कप्प्यात माझे कपडे येतं. आणि मग म्हटलं आता त्याचेसुद्धा म्हणजे घड्या घालून घ्यावा लगेच, कारण की त्याच्यासुद्धा म्हणजे ना आजच मी कुठं जायला यायला घालून जाते आणि आलं का म्हणजे तसंच घाई गडबडीत कामं आवरण्याच्या नादात लगेच ठेवून देते तसंच, मग ते तसेच राहून जातात. तर आणि सगळ्या बायकांचं म्हणजे ना हेच राहतं, कारण की कारण कधी नव्हतं असं बाहेर गेलं आणि पटकन आणि आलं की म्हणजे सगळ्या बायकांना म्हणजे हेच राहतं की आता कधी स्वयंपाक करणार, कधी हे काम उरकणार, कधी ते काम उरकणार, ही घाईच राहते सारखी सगळ्या सगळ्यांमागंच. यामुळं माणूस काय करतं पटकन आलं की कपडे चेंज करणार का लगेच ठेवून देणार. आणि परत म्हणजे हेच दिवसेंदिवस आपले सारखे कामं काही ना काही निघतात आणि चालूच राहतात. कारण की म्हणजे आहे ना प्रत्येक लेडीजला आहे ना काम काही कधी सुटत नाही, कारण की हे कर ते कर, घरातल्या जबाबदाऱ्या परत किंवा बाहेरचं कोणी बाहेरच्या कामाला जात असेल तर ते, असं सगळ्या काही गोष्टी, परत लेकरांनासुद्धा हँडल करणं आणि त्याचबरोबर स्वयंपाक पाणी जे नाही ते म्हणजे खूप सारं असतं, जबाबदा जबाबदाऱ्या आपल्या अंगावर असतात. तर या सगळ्यांमध्ये ना म्हणजे आपल्याला वेळच भेटत नाही की आता, किंवा लक्षात पण राहत नाही कधी कधी की अरे हे राहिलं आहे काम करायचं किंवा ते आपण असंच ठेवलं होतं आता करावा. मग कधीतरी पाहण्यात आलं का मग असं वाटतं आता ही संपूर्ण असा राडा एकत्रच आवडा आवरावं लागन. यामुळं म्हटलं आता आहे ना आरूचे कपडे काढलेत तर लगेच आहे ना आपलेसुद्धा म्हणजे आहे ना सगळं काही नीटनाटकं आवरून ठेवा, कारण की परत म्हणजे हिच्या आवर मग नंतर <laughs> आपले हे असं सेपरेट सेपरेट नाही. आणि एकदा म्हणजे आवरायला काढलं का म्हणजे मला काय दम पण पडत नाही लगेच, असं वाटतं म्हणजे सगळं आवरून एकदाचं बसलेलं बरं. यामुळं आता आरूचं मस्तपैकी कबड असं म्हणजे वरचा कप्पा आहे ना सेट करून ठेवला होता. आता ठेवलं आहे तर खरे, आता कित्येक दिवस ठेवीन मॅडम काय सांगता येणार नाही, पण ठेवलं होतं आता मस्तपैकी आवरून. आणि समोरच पॅन्टी वगैरे ठेवल्या होत्या तिच्या, कारण की डेलीला लागतात डेली यूजमध्ये दिवसभर. आणि आता हे माझे काही कपडे काढले होते <laughs> म्हणजे दररोजचेच, आणि इकडून तिकडून आलं का असंच देते ठेवून पटकन कामाच्या नादात ते ते तसेच राहून जाते. तर म्हटलं आता मस्तपैकी अशा छान आहे ना घड्या घालून घेते. आणि मागं आहे ना फौजींचे ठेवलेले आहेत, म्हणजे कुठं जायला यायला ते घालतात ना, तर ते ठेवलेले आहेत पाठीमागं. आणि मग मस्त असे माझ्यासुद्धा कपड्यांच्या छान अशा घड्या घालून घेतल्या, पाहू शकतात तुम्ही. आणि छान अशा माझे आहे ना माग खालच्या कप्प्यात आणि आरूच्या वरती ठेवले. आणि आता सगळं काम आवरून घेतलं मस्त असं. आणि आमच्या आरू मॅडम आल्या होत्या आता फिरून, म्हणजे चांगलं फिरायला गेल्या ना बाहेर मस्त असा. तर तिचे पप्पा गेले होते तिला घेऊन, तर आता आले होते. आणि त्याचसोबत म्हणजे आहे ना गेटच्या बाहेर म्हणजे एकाच कोपऱ्याला साईडला ना किराणा स्टोअर पण आहे एक मोठं असं थोडं. तर तिथे दररोज तिला आता एकदा कळलं ना की तिथं दुकान आहे, तर ती दररोज तिच्या पप्पाला म्हणती की पप्पा तिकडंच चला आणि कुरकुरे आणायला चला, कुरकुरे आणायला चला. तर अशी सांगते. आता गेली होती तर आता आहे ना बिस्किटं घेऊन आली, त्याचबरोबर कुरकुरे पण घेऊन आली. आणि आता मस्त मज्जा करते, मस्त मस्ती करते आता. तर आल्याबरोबर लगेच मला सांगितलं मम्मी मी हे हे आणलं, दाखवलं आणि मला नाही दिलं, तिच्या पप्पालाच दिलं आणि लगेच ठेवून दिलं गपचूप तिने एकीकडे तिचं. एवढं आता तिला लई कळायला लागले. <laughs> आणि आता म्हणजे कालच म्हणजे ना हे एक नवीन आपलं सेटअप करून गेले, म्हणजे एक आपलं मेकअप सामान ठेवण्यासाठी छोटीसं असं आहे ना स्टँड बनवून गेले होते ते लेबर लोकं. आता काहीतरी जुगाड लावलं होतं, कारण की ॲडजस्ट करून घ्यावंच लागेल आता काहीतरी यामुळं. आणि आता आहे ना तर fouji आणि आरूनीसुद्धा म्हणजे बाहेरून आहे ना थोडंसं फरसाण आणलं होतं आणि चिप्स आणले होते, त्याचबरोबर आरूनी बिस्किटसुद्धा आणले होते. तर आता म्हटलं की म्हणजे यांनी आणलं आहेच आणि मी सुद्धा म्हणजे काम आवरून आता कपड्याच्या घड्या वगैरे घालून घेतल्या. चहा तर झालाच होता याच्या अगोदर. मग म्हटलं आता काय करावं, तर जेवणाला पण आता नऊ साडेनऊ वाजून जातात आम्हाला. तर म्हटलं याच्या अगोदर आपला छोटासा असा नाश्ता करून घ्यावा आता, यांनी आणलं आहे तर. तर मस्त असं म्हटलं आता चला नाश्ता बनवू काहीतरी. तर मी घरून जे फरसाण आणलं होतं ना, दोन ते तीन पुडे आणले होते, मी दाखवले होते तुम्हाला मागच्या व्लॉगमध्येच काय काय आणलेलं आहे मी इकडं. तर ते एक फरसाण घेतलं, त्याचबरोबर आरुने आणलेले चिप्स घेतले आणि असं तिखट थोडे मुरमुरे पण आणले होते तिने. तर ते सगळं असं एकत्र केलं मस्त असं. आणि म्हटलं आता याचा छोटासा आपला पहिल्यांदा नाश्ताच करून घ्यावा, मग जेवण कधी का होईना काही टेन्शन नाही राहत. मग फौजींनी मस्त असं आहे ना म्हणजे आहे ना फरसण वगैरे सोडून घेतला ताटात. आणि आरुनी आमच्या आहे ना लॉलीपॉपसुद्धा आणले होते दोन. खाण्याचं म्हणजे ती पूर्ण तर कधी खतम करणारच नाही, पण आली होती आपल्या नाद म्हणून घेऊन. तर आता आली आहे घेऊन तर खाती आहे. तिचे पप्पा म्हणते तिला खाऊ नको, पण तरी तिचा रट्टा चाललायच खाण्याचा. थोडंफार खाती पण इकडे तिकडे सगळं कपड्यांना विस्कटून लावून टाकती. तर दिवसभर म्हणजे ना तिचा असाच धिंगाणा चालू असतो सारखा. आणि मला ला म्हणजे माझ्या अंगाला लोंबकळायचं काम सारखं येऊन जाऊन हेच चालू असतं तिचं. आज ना मस्त असे म्हणजे ना मी कबड वगैरे स साफ करत होते, तर तिला तिचे नवीन कपडे सापडले लगेच तिच्या बड्डेला घेतलेला तिला आतूनी. तर लगेच तिला सापडले का मग मला म्हटली मला आज नवीनच कपडे घालायचे. आता तिचे ना दिवसेंदिवस म्हणजे ना हेच असे नवीन नवीन हट्ट आहे ना आता निघायला लागलेत काही पण, की म्हणजे नवीन ड्रेस दिसला का मला हाच घालायचा. आता इथून पुढं ना हेच सुरू होणार आहे. यामुळं मी तिचे ना म्हणजे नवीन सगळे कपडे येत ना पेटीत ठेवून दिलेत. म्हटलं याला न वरती दिसले का सारखे हेच म्हणत राहील. तर मग आज नाही ना मग मस्त असे ते कपडे वगैरे घातले, पट्टा वगैरे लावला होता. आणि आता दुकानात गेलती तर मस्त अशी लॉलीपॉपसुद्धा घेऊन आली होती. आणि आता आता हे दोघं बाहेर गेले ना मस्त फिरायला, तर असे उद्योग वाढून येतात. मस्त असा मेकअप करून गेलती आरूबाई आमची. आता आली सगळा उद्योग वाढून. आता छान असा नाश्ता करून घेतला आणि फौजीसुद्धा इथेच होते नाश्ता करायला, पण ते व्हिडिओ क्लिपमध्ये येण्यासाठी खूप लाजत होते, यामुळे त्यांना काही एवढं घेतलं नाही. आणि आता सगळं म्हणजे नाश्ता वगैरे झाला आमचा मस्त असा. आणि आता यांनी दोघांनी म्हणजे ना खेळायचा रट्टा सुरू केला. तसं तर संध्याकाळी म्हणजे तिला बाहेर जायला काय हरकत नाही खेळायला, पण दिवसभर खेळती लेकरांसोबत. पण तसं संध्याकाळी आहे ना इकडं खूप असं थंड वातावरण आहे, यामुळं दुखणं यायचं पण भीती वाटते. यामुळं वाटतं नको बाहेर सारखं, कारण की गार वार आहे आणि यामुळं सर्दी खोकला होण्याची सारखी भीती असती. त्यामुळं आता घरातच. आणि त्यात आता फौजींनासुद्धा म्हणजे पाच सहा वाजता ते येतात कामावरून, यामुळं काही वाटत नाही मला. मग ते तिच्यासोबत खेळतात म्हणजे किंवा तिला नादवतात. मग त्या दरम्यान मी घेत असते स्वयंपाक उरकून माझा, मग काय नाही वाटत मला म्हणजे. पण राजस्थानला होतो ना तेव्हा खूप अवघड ड्युटी होती त्यांची, पण आता एवढी नाही आहे. यामुळं चला आता होतं एवढं एवढं तेवढं ॲडजस्ट, नाहीतर मग करावंच लागतं नाही तर. आणि आरूची इथं आमच्या बघा कशी मस्ती चालली आहे. तिला गडीत म्हणजे खेळणार, गडीत म्हणजे इकडं तिकडं झोपणार, हे वेगवेगळे तिचे नखरे ना असे चालूच राहतात, कायम अशीच करते ती.
तर आता आहे ना बाप लेकीचा मस्त असा म्हणजे ना कार्यक्रम चालला होता खेळण्याचा. आता म्हटलं चांगलं मस्त असे नादावले तर म्हणजे नादावले आरू खेळायला ना, तर तोपर्यंत मी पण माझं उरलेलं काम घेते उरकून. आणि थंडी वाजत होती यामुळे मस्त असं जॅकेट वगैरे सगळं म्हणजे चांगलं पॅक करून बसले होते.
तर आता चला इथे म्हणजे ना तुम्ही पाहिलं असेल आम्ही मस्तपैकी आता म्हणजे एक सहा वाजले होते, सहा साडेसहा. तर त्यावेळी म्हणजे असं छोटासा आपला नाश्ता करून घेतला जेवणाच्या अगोदर, कारण की फौजींना सुद्धा यायला म्हणजे ना उशीर झाला होता आज जरा, आणि भूक पण लागली होती त्यांना, कारण की दुपारी आहे ना लवकर जेवून गेले होते यामुळं. तर आता म्हटलं की दुसरं काय करावं, तर मी गावावरून फरसाण आणलं होतं ते, आणि आरू आणि तिचे पप्पा गेले होते म्हणजे इथेच थोडं गेटवर तिथे साईडला दुकान आहे किराणा, तर त्यांनी पण खायला घेऊन आले होते काही थोडंफार. तर त्याचाच छोटासा असा नाश्ता केला आम्ही फरसाण त्यासोबत. आणि चहा तर याच्या अगोदर घेतला होता पाच वाजताच, कारण की इकडं थोडी आहे ना थंडी वाजती ना, तर लवकरच चहा पिण्याचा वेळ होता आमचा, आणि लवकरच चहा पिऊन घेतला. आणि आता असा छोटासा नाश्ता करून घेतला, कारण की जेवण्यासाठी अजून खूप टाईम आहे. एक नऊ साडेनऊ वाजता आम्ही जेवण करतो. आरू तर आता करून बसली होती जेवण आणि फिरूनसुद्धा आली होती बाहेर. एक अशा वेळी तिला दररोज बाहेर आहे ना फिरण्यासाठी जावंच लागतं, कारण की आहे ना दिवसभर घरात जर असली ना तर म्हणजे खूप चिडचिड होती दिवसभर, काय कोणी फिरायला नसतं घेऊन तिला. आणि संध्याकाळच्या वेळी ना मस्त असं म्हणजे वातावरण पण छान असतं. तर आणि फौजीसुद्धा असतात संध्याकाळी घरी, यामुळे ना त्यांना टाईम असतो. तर मी स्वयंपाक करून घेते आणि ते त्यावेळी तिला आहे ना फिरायला नेत असतात बाहेर. तर कंप्लीट एक ते दीड दा एक ते दीड तास आहे ना चांगली मस्त फिरून आली ना तर फ्रेश राहती पण, आणि जेवण वगैरे करून चांगली झोप पण येते तिला रात्री. तर यासाठी म्हणजे जात असतात ते दररोज आपल्या डेलीमध्ये. आणि आता आहे ना रात्री म्हणजे असं एवढी नाही, आता तर थंडी कमी होत आली आहे थो म्हणजे मोठ्या प्रमाणात, बऱ्याचशा प्रमाणात थंडी आता कमी झाली आहे इकडं. पण तरी पण आहे ना सहा वाजले ना अशी गार हवा मस्त सपके लागत आहेत चांगलेच. यामुळं मी आता जर्किन तर नाही घातलं, कारण की स्वयंपाक करताना ना चांगलं म्हणजे गरम होतं एकदम गरम वाफांनी. तर आता म्हणजे ना साधं आणि सिंपल असं जॅकेट घातलं होतं, म्हटलं थंडी पण नको ला वाजायला, आणि म्हणजे असं एवढं जाड पण नाही आहे, छान आणि सिंपल असं पातळ पण आहे. यामुळं आहे ना मी घालून घेतलं, कारण की मच्छर पण इकडं भरपूर येतं, यामुळं म्हटलं आता काही नको म्हणजे आजारी वगैरे पडण्यासाठी, त्यासाठी अगोदरच तयारीत असलेलं बरं. यामुळे आहे ना मस्त असं जर्किन म्हणजे कोट वगैरे घालून घेतला, जॅकेट वगैरे, आणि रेडी झाले होते. आणि आता fouji आणि आरू गेलेले तर टी व्ही पाहण्यासाठी, म्हणजे ना वाटतंय मला असं की लवकरच एक नवीन मेंबर येईन आपल्या घरात. का तो म्हणजे ना असं म्हणजे चाललंय आता टी व्ही घ्यायचं, आता काय होतंय काय माहिती काय अजून नक्की नाही आहे. पण म्हटले होते ते की कारण की एक पोस्टिंग जाणार आहे इथून, तर त्यांची म्हणजे नवी नाही घ्यायची, एक सेकंड पाहिजे नवीच घ्यायचं चाललं होतं पहिल्यांदा. पण मीच म्हटलं त्यांना की म्हणजे सेकंड जर असली कोणाची तर पहा, नाही तर मग घेताच येईल. पण मग त्यांनी विचारपूस केलं तर इथं सांगितलं होतं ना, तर त्यावेळी इथं म्हणजे पाहिलं तर एक एका ठिकाणी आहे विकण्यासाठी. तर म्हणजे आता ते गेले दोघं, आता बघते न कसं काय आहे काय आहे म्हणजे क्वालिटी वगैरे, आणि चांगला चालतोय.
आणि जर चांगलं मस्त म्हणजे त्यांना जर चांगला वाटला ना आणि चांगली क्वालिटी वगैरे असली, छान असला तर म्हणजे घेऊ, आणि नाहीतर मग अजून थोडे दिवस लागतील, पण घेणारच, पण अजून थोड्या दिवसांनी घेता येईल मग नवीन, लगेच लगेच नको. पण जर दे चांगला जर असला तर घेऊन टाकणार आहे तोच. तर म्हणजे नवीन घेण्यापेक्षा असं वाटतं की चला आता भेटतोय सेकंड तर घेऊन टाकावा, कारण की परत जायच्या वेळी खूप झंझट असतात या गोष्टींच्या, त्यामुळं बऱ्याचशा गोष्टी ना अशाच घेतलेल्या परवडतात. त्यामुळं मी म्हटलं होतं त्यांना पहा. आणि आरूसुद्धा नादी लागन आलं कसं म्हणजे तिचं आहे ना, आणि तसं ती मोबाईल पाहत नाही, पण बरं आहे की एक टी व्ही घेतला ना तर त्यावर थोडंफार तरी त्यावर पाहत जाईल, म्हणजे जी काही मोबाईल पाक बघते ना ती दिवसातून तर तेवढा एकदम तिचा बंद होईल. आणि मलासुद्धा म्हणजे मध्ये येता जाताना चांगलं थोडं पाहायला वगैरे टी व्ही ना मला सगळ्यात जास्त आवडतं, मोबाईलपेक्षा ना मला टी व्ही जास्तच आवडतो पाहायला. मस्त पिक्चर वगैरे आणि सिरियल अशा ना मी पहिल्यापासून फॅन आहे त्याची. तर तर यामुळं मी म्हटलं होतं त्यांना पहा, तर आता भेटलाय तर आता बघतीन कसा आहे कसा नाही. कारण की मी गावी पण जेव्हा होते ना तेव्हा पण मी मोबाईल कमी आणि टी व्ही जास्त पाहायची. मला सगळ्यात मी म्हणजे सोपं आणि आवडतीचं आहे ना मी टी व्ही पाहणं खूप आवडतं. आणि म्हणजे चांगलंच आहे एक, म्हणजे आहे ना मोठी स्क्रीन आणि लांब पाहून म्हणजे आहे ना चांगलं एंटरटेनमेंट होत असेल तर म्हणजे कशाला त्या मोबाईलमध्ये एवढं पण जास्त लक्ष नको घालायला. यामुळं म्हटलं की मस्त असा टी व्ही घेऊन पाहूया. आता मग घेऊ आता टी व्ही. आरू पण आहे आता बरीपैकी मोठी, ती पण म्हणजे पाहिली तर तिने पाहिली, नाही तर मग मीच आहे एकटी, कारण की मलाच आवडतं सगळ्यात जास्त. आता फौजीसुद्धा काही एवढं पाहत नाही तर, कारण की ते तर संध्याकाळपर्यंत कामालाच असतील आणि संध्याकाळी काही थोडकं थोडंफार पाहतील तेवढंच. आणि आरू झोपली तर एकदम फुल वातावरण आमच्या घरात शांतच ठेवावं लागतं, कारण की लेकरं थोडासा का आवाज झाला का लगेच उठून बसतात. तेवढं हेच त्यांचं म्हणजे प्रत्येकाचं प्रत्येक लेकराचं हेच आहे म्हणजे झंझट. तर आमचं पण तसंच आहे. तर चाललंय आता. तर आता येतील बघून ते दोघं, मी काय गेले नाही कारण की मला अजून स्वयंपाक करायचा राहिलेला आहे. त्यामुळं मी त्यांना म्हटलं तुम्हीच जा पहिल्यांदा, तुम्हाला कसं वाटतं ते बघा, आणि जर चांगला वाटत असला तर म्हणजे घेऊन टाकू नाही का असं. त्यांनी पाहिलं आणि मी पाहिला काय एकच आहे. तर ते दोघं गेलेत आता येते बघून, आणि जर फिक्स झालंच घेतलाच तर मी नक्की तुम्हाला कळवण, म्हणजे दाखवून देईन, त्यावर सुद्धा असा स्पेशल vlog बनवन मी. तर आता पाहूया आता काय होतंय काय नाही. तर चला आता लागते मी स्वयंपाकाला, कारण की अजून माझा स्वयंपाक तसाच राहिलेला आहे, कारण की कबर्ड वगैरे आवरून घेतलं आणि काही काम करण्यासाठी लेबर पण आले होते, त्यामुळं त्यातच वेळ गेला आमचा. आता घेते सव स्वयंपाक करून. आणि हा एक ना मागं म्हणजे तुम्ही पाहू शकतात किती म्हणजे आहे ना हे एक छोटंसं म्हणजे आहे ना मेकअप सामान ठेवण्यासाठी माझं आता काहीच नव्हतं, म्हणजे जागाच नव्हती इथं आता, कारण की म्हणजे अर्जन्सी म्हणजे क्वार्टर भेटलेली इथं संपूर्ण असं काही क्वा क्वार्टरचं काम करून एक थोडं थोडं प्रत्येक काम करून घ्यायचं काम चाललेलं आहे आता. तर बरेच दिवस लागतील त्याला, अजून खूप काही काम करून घ्यायचं, यामध्ये सेटिंग करून घ्यायची अजून पूर्ण काही.
तर छो थोडं थोडं आता बऱ्यापैकी झाले. तर आता तिथं देवाऱ्यासाठी एक करून घेतलं होतं, ते तुम्हाला दाखवलंच होतं मागच्या ब्लॉगमध्ये मी. आणि आता ते एक आज म्हणजे ना छोटंसं असं म्हणजे मेकअप सामान ठेवण्यासाठी माझं डेलीमध्ये जे लागतं ना तर ते ठेवण्यासाठी एक छोटंसं काहीतरी बनवून घ्यायचं होतं, म्हणजे असं कडापा. तर त्यासारखा म्हणजे ना असं थोडासा कडापा बनवून घेतला आहे तिथं बाथरूमच्या साईडला. तर मग म्हणजे त्यावर असं छोट्या मोठ्या गोष्टी ठेवता येतात, कारण की त्या जर वरती ठेवल्या ना आरू काही त्याचा पिछा सोडत नाही आणि संपूर्ण खराब करून टाकते. त्यामुळं तिथे घेतलं होतं ते बनवून एक, तर आजच गेले ते बनवून. तर मस्त असं म्हणजे ना एक थोडंसं छोटंसं आपलं होऊन गेलं, म्हणजे मेकअप सामान वगैरे ठेवण्यासाठी काहीतरी, आणि वरती आहे त्यामुळं काही टेन्शन नाही. असं म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टीतच आनंद शोधावा लागतात इकडे, असंच असतं, प्रत्येक गोष्टीत काहीतरी ॲडजस्ट करावंच लागतं. आता दुसरी क्वार्टर भेटेपर्यंत ना इथंच म्हणजे काहीतरी ॲडजस्ट करावं लागणार. आणि बऱ्यापैकी म्हणजे आता खूप सुधारणा करून घेतली आहे इथं, आणि चाललंय पण अजून थोडं थोडं करायचं, तर होईल एकदम सेट. तर अजून काही एवढं वाटत नाही. आणि मीन म्हणजे घरात कसं दोनच आम्ही माणसं असल्यामुळं एवढं तरी काही वाटत नाही, कारण की एवढा एकच रूम खूप मोठा आहे दोन रूमासारखा. आणि असेच क्वार्टर असतात इकडे, हे प्रत्येक fouji बायकोला माहीत असतं, कारण की म्हणजे ना कोणत्या ना कोणत्या गोष्टीत ॲडजस्ट करावंच लागतं इकडं. प्रत्येक गोष्ट काय म्हणजे घरी जशी आहे ना तशी काही भेटत नाही, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, म्हणजे काहींना माहीत आहे काहींना नाही माहीत. तर म्हणजे मी आपल्या ब्लॉगद्वारे तुम्हाला म्हणजे ना या संपूर्ण गोष्टी अशा दाखवण्याचा एक प्रयत्न करणार आहे. तर चला आता पाहूया. इथे माझी आहे ना चपाती करण्याची तयारी चालू होती. आता म्हणजे लगभग होतच आल्या होत्या, पण थोड्याशा राहिलेल्या आहेत तरी पण. आता सकाळचं म्हणजे ना काहीच राहिलेलं नव्हतं, त्यामुळे ना आता जास्त केल्या होत्या एक आठ ते नऊ, कारण की आरू पण खात असते आता रात्री चपातीच. सकाळी साधारण ना साधारण सकाळी ती भात खात असते आणि रात्री आहे ना चपाती आणि दूधचा काला, आणि सकाळी म्हणजे जी भाजी असेल त्याच्यासोबत चपाती खाती. तर असं काही नियोजन आहे म्हणजे तिच्या जेवणाचं. तर आता इथे आहे ना म्हणजे चपात्या झाल्या होत्या आणि भाजी करायची राहिली होती अजून, सुद्धा करून झाल्या होत्या. आणि आज आहे ना म्हणजे ना माझी आणि फौजींची फेवरेट अशी ना सुकी आणि बटाट्याची भाजी बनवणार आहे मी शॉर्टकटमध्ये. एवढा काही उशीर झाला नाही, पावणे आठच वाजलेत, पण तरी आज आहे ना संपूर्ण काम आवरत बसले होते, यामुळे उशीर झाला नाही. तर साधारण साडेसात वाजेपर्यंतच मी स्वयंपाक वगैरे सगळं करून म्हणजे उरकून ना बसत असते निवांत, तिला खायला घालायला किंवा आरूसोबत तिचा थोडाफार अभ्यास घेत असा टाइमपास चालतो. तर आज फौजीने तिचा थोडाफार का काय की अभ्यास घेतलाय, विचारलं पुसलं तिला काहीतरी काय येतं काय नाही. आणि आता गेले दोघं जण बॅट बॉल खेळायला बाहेर. थोडं खेळलं म्हणजे दमली ना चांगली तर रात्री चांगलं झोप येते तिला.
आणि इथे आता मी मस्त अशी बटाट्याची चटणी करणार आहे, तर म्हटलं यासोबत तुमच्यासोबत रेसिपी याची रेसिपीसुद्धा शेअर करून टाकते लगेच.
तर म्हणजे ना लवकर आणि पाच सात मिनटातच होईन अशी झटकीपट म्हणजे मस्त अशी आणि चविष्टसुद्धा खायला लागते अशी रेसिपी म्हणजे बटाट्याची आहे. तर चला आता करूया सुरू. तर मस्त असे बटाटे ना उभे असे बारीक बारीक चिरून घेतले आणि त्याचबरोबर कढईमध्ये परतूनसुद्धा घेतले होते. पाहू शकता तुम्ही मस्त असे परतले होते. आणि लगेच इकडं म्हणजे ना कांदा असे दोन कांदे घेतले होते मस्त बारीक बारीक चिरून. आणि आता यालासुद्धा म्हणजे मस्त असं लगेच कढईत टाकून आहे ना परतून घ्यायचं. पहिल्यांदा आहे ना बटाटे परतून घ्यायचे मस्त असे कढईत, तेलातच परतून घ्यायचे आणि नंतर ते एका साईडला ताटात काढून घ्यायचे. नंतर म्हणजे तुमच्या म्हणजे तुमच्यानुसार तुम्ही दोन तीन कांदे किती तर म्हणजे असे घालू शकतात. तर तेवढे कांदे चिरायचे आणि लगेच मस्त असं आहे ना तेलामध्ये त्यांनासुद्धा असं म्हणजे परतू परतू घ्यायचा कांदासुद्धा. आणि कांदा लव लवकर परतण्यासाठी ना म्हणजे त्यात नमक टाकायचं. मी कायम असंच करत असते, मग लवकर कांदा परततो. तर मस्त असा कांदा परतला की लगेच त्या म्हणजे त्यामध्ये ना थोडं अजून तेल ॲड करायचं आणि त्यामध्ये म्हणजे आहे ना नॉर्मल असं जिरं टाकायचं थोडं, त्याचबरोबर आहे ना हळद टाकायची. आणि त्याचबरोबर म्हणजे आपली घरी जी असते ना आपली लाल तिखट म्हणजे घरचीच आपली बनवलेली किंवा दुकानातली असली तरी जमन बाहेरची, आणि ती टाकून घ्यायची लगेच आपली घरची लाल तिखट. त्याचबरोबर आता म्हणजे मसाला कोणी ॲड करतं पण कोणी नाही पण करत, पण पी पण मी नाही म्हणून आपला कांदा लसूण मसाला ॲड केला. आणि मस्त अशी बारीक मस्त कोथिंबीर चिरून घेतलेली ती ॲड केली. तर मस्त असं सगळं एकत्र केलं की छान असं आहे ना सगळं म्हणजे कांदा आणि मसाले वगैरे ना सगळं छानपैकी असे एकत्र एकजीव होईपर्यंत ना चांगले असे परतू परतू घ्यायचं मस्त असं वाट आपलं हे मसाला सगळं. आणि मग त्यामध्ये ना आपले म्हणजे ऑलरेडी आपण पहिल्यांदाच आपले बटाटे फ्राय करून घेतलेले असतात, यामुळं त्याला काय एवढा वेळ नाही लागत, त्यामुळं ते सुद्धा टाकून घ्यायचे लगेच त्यामध्ये वरून. आणि आपल्या चवीनुसार म्हणजे ना मीठ टाकून घ्यायचं त्यामध्ये वरून. आणि आता हे सुद्धा मिश्रण आहे ना सगळं एकत्र करायचं मस्त असं एकजीव होईपर्यंत चांगलं एकत्र करून घ्यायचं मस्त असं. आणि त्याचबरोबर म्हणजे कोणी काही आहे ना टाकतं पण म्हणजे शेंगदाण्याचा कूट कोणी नाही टाकत, तर मी इथे ना एक भाजी चांगली चविष्ट पण होती, त्याचबरोबर घट्ट आणि चांगली मस्त होती, यामुळं मी मस्त असं आहे ना त्यात बारीक असा शेंगदाण्याचा कूट करून टाकला होता थोडा. आणि त्याचबरोबर म्हणजे इतकं काय आपल्याला आता बटाटे शिजण्यासाठी वेळ नाही लागणार, यामुळं थोडंसं पाणी टाकून घेतलं. आणि मस्त अशी पाहू शकता तुम्ही किती छान प्रकारे म्हणजे भाजी लगेच तयार झाली होती आपली बटाट्याची. एक पाच ते सात मिनिटातच लगेच तयार होती अशी मस्त अशी भाजी तयार झाली. आता इथे म्हणजे ठेवली होती शेगडीवर शिजण्यासाठी, ते पाच ते सात मिनिटातच होऊन जाईल इतकी, कारण की बटाटे पहिल्यांदा शिजलेले असले ना की वेळ नाही लागत त्याला, यामुळं मी पहिल्यांदाच कायम घेत असते असे परतून. आता सगळं काम आवरलं होतं आणि इथे आमचं पातेल्यात पाणीसुद्धा घेतलं होतं बाई तापून, कारण की इकडं आल्यापासून ना खूप थंडी आहे, यामुळं आहे ना मी आम्ही गरमच पाणी पितो आणि सारखं करत बसण्यापेक्षा ना मी एकटीच एवढं मोठं करून ठेवलेलं आहे पाणी चांगलं गरम मस्त.
कारण की सर्दी नको व्हायला, पुन्हा दुखणे नको यायला यामुळं. आणि कसं इकडं असलं ना मग परत दुखणे वगैरे आलं का लई झंझट राहते, कारण की परत कोणी डबा देणार, कोण काय खायला करणार, घरचं सगळं आपल्यालाच ॲडजस्ट करावं लागतं. यामुळं ना त्यापेक्षा अगोदरच आपलं तयारीत असलेलं बरं असतं. यामुळं मी पण काय अशीच करते आता इकडं आल्यापासून. तर पाहू शकता तुम्ही आता मस्त अशा आहे ना सात ते आठ चपात्या करून घेतल्या होत्या छानपैकी आणि अशाच दुमडून ठेवल्या होत्या, कारण की इथे ना आपल्या घरच्यासारखं काही पीठ नाही, आटा आहे ना यामुळं, कारण की ते कडक पण होतात लवकर, यामुळं सुट्ट्या ठेवून काही जमत नाही. तर मग मी अशा ठेवत असते मस्त दुमडून. आणि याचबरोबर म्हटलं आता पाणीसुद्धा लगेच गरम करावं, थोडं शेगडीवर ठेवलं का पडल्या पडल्या होऊन जातं ते गरम, मग काही नाही वाटत. कारण की आरूलासुद्धा म्हणजे आता दुखण्याची भीती वाटते येण्याची, यामुळं तिला पण आणि तिच्यासोबत म्हणजे आम्हीसुद्धा गरमच पाणी पितो, चांगलंच आहे आपल्या शरीरासाठी सुद्धा. आणि इथं वातावरण पण तसं आहे यामुळं. आता सगळं असं म्हणजे भाजी वगैरे सगळं झाली होती, मग म्हटलं आता लगेच आरूलासुद्धा म्हणजे खायला घालून घ्यावं. तर तिला लगेच दूध आणि चपातीचा काला घेतला चुरून मस्त असा खायला. तसं कायम काही ती दूध कालाच नाही खात, कारण की दुसरंसुद्धा म्हणजे जी भाजी असेल ना आपली ती आणि चपाती असं दोन्हीचं म्हणजे कॉम्बिनेशन असतं तिचं दिवसभर. आणि एक टाईम म्हणजे तिला असा बिना मसाल्याचा थोडीफार अशी आहे ना म्हणजे आपली लाल तिखट टाकून असा मसाला मसाला भात करून देत असते मी एक टाईम. आणि अशी एक टाईम म्हणजे आहे ना दूध काला कधीतरी खाती. आणि इथे आता आहे ना म्हणजे मस्त अशी मस्ती पण चालली होती आमच्या आरू मॅडमची, कारण की जेवणा अगोदर ना प्रत्येक वेळी तिचं असंच असतं, काहीतरी नखरे करूनच खात असती. तर आता कसं तरी तिला जेवू घातलं पहिल्यांदा आणि मग तिच्यानंतर आम्ही जेवत असतो कायम. तर मस्त असे लगेच ताट वगैरे रेडी करून घेतले आम्हाला दोघांनासुद्धा, कारण की खूप अशी मस्त भूक लागलेली होती. तर म्हटलं आता लगेच जेवून घेऊया. तर मस्त असं छान असं जेवण करून घेतलं लगेच आम्ही.
तर चला आता आजचा ब्लॉग इथेच संपूया आणि पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या ब्लॉगला असंच तुमचं खूप सारं प्रेम देत राहा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.